आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. जत नगरपरिषद निवडणूक, चौरंगी वाटलेली लढत अखेर तिरंगीच. डॉक्टर रवींद्र आरळी नगराध्यक्ष, भाजप सर्वात मोठा पक्ष, सत्ता स्थापनेकडे लक्ष. जत नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह 23 नगरसेवक पदासाठी अत्यंत ईर्ष्या व चुरशीच्या वातावरणात मतदान झाले. सुरुवातीला चौरंगी वाटणारी ही लढत निकालानंतर मात्र खऱ्या अर्थाने तिरंगी ठरल्याचे स्पष्ट झाले. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट यांच्यात मुख्य लढत झाली. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांनी 9112 मते मिळवत दणदणीत विजय मिळवला. राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार सुजय नाना शिंदे यांना 6616 मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांचे उमेदवार सुरेशराव शिंदे यांना 3470 मते पडली. डॉक्टर आरळी यांनी सुजय शिंदे यांचा 2496 मतांनी पराभव केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार सलीम गवंडी यांना केवळ 864 मते मिळाल्याने शिवसेना शिंदे गटाला दारुण पराभव स्वीकारावा लागला. त्यांच्या उमेदवारांचे डिपॉझिटही जप्त झाले. या निवडणुकीत भाजपने हायटेक प्रचार यंत्रणा, डिजिटल आराखडा व सत्तेचा विकासाचा मुद्दा प्रभावीपणे मांडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सभांनी वातावरण तापवले. आमदार गोपीचंद पडळकर यांनी 11ही प्रभागात पदयात्रा काढत थेट मतदारांशी संवाद साधला. याचा थेट फायदा डॉक्टर आरळी यांना झाला. काँग्रेसकडून जयंतराव पाटील, विश्वजित कदम, महादेव जानकर, खासदार विशाल पाटील, माजी आमदार विक्रम सावंत आदींनी प्रचार केला. मात्र सत्तेचा मुद्दा व भाजपची डिजिटल मोहीम यामुळे काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर राहिली. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटने थेट मतदार संपर्कावर भर दिला. मात्र वरिष्ठ नेत्यांच्या जाहीर सभा व पुरेशी रसद न मिळाल्याने त्यांना फटका बसला. प्रभागनिहाय निकालामध्ये अनेक ठिकाणी चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. प्रभाग 1मध्ये भाजपच्या लक्ष्मीबाई कैकाडी विजयी झाल्या, तर राष्ट्रवादीच्या मेघा देवकर अवघ्या 10 मतांनी पराभूत झाल्या. प्रभाग 2मध्ये भाजपचे प्रमोद हिरवे 133 मतांनी विजयी झाले. प्रभाग 3मध्ये भाजपच्या सीमा पट्टणशेट्टी विजयी ठरल्या. याच प्रभागात काँग्रेसचे धैर्यशील सावंत पराभूत झाले. प्रभाग 4मध्ये काँग्रेसचे संतोष कांबळे व नीलाबाई कोळी विजयी झाले. प्रभाग 5मध्ये राष्ट्रवादीचे इम्रान गवंडी व भाजपच्या प्रणिती यादव विजयी ठरल्या. प्रभाग 6मध्ये भाजपचे विक्रम ताड व संगीता सोनुले विजयी झाले. प्रभाग 7मध्ये राष्ट्रवादीचे स्वप्नील शिंदे व अर्चना केंगार निवडून आल्या. प्रभाग 8मध्ये काँग्रेसचे विकास माने व सुप्रिया बामणे विजयी झाले. प्रभाग 9मध्ये काँग्रेसचे मोहन कुलकर्णी थोडक्यात विजयी ठरले. प्रभाग 10मध्ये अत्यंत अटीतटीच्या लढतीत 466 466 मतांची बरोबरी झाल्यानंतर चिठ्ठीद्वारे अपक्ष फिरोज नदाफ विजयी ठरले. याच प्रभागातून काँग्रेसच्या अनुसया माने निवडून आल्या. प्रभाग 11मध्ये भाजपचे मिथुन भिसे विजयी झाले. काँग्रेसच्या काजल काळे व भाजपच्या नंदिनी मठपतीही विजयी ठरल्या. भाजपला नगरपरिषदेत सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेले 12 सदस्यांचे संख्याबळ अपक्षाच्या पाठिंब्याने पूर्ण झाले आहे. निवडणुकीनंतर अपक्ष फिरोज नदाफ यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केल्याने भाजप सत्ता स्थापनेच्या उंबरठ्यावर आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट सोबत आघाडी होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान प्रचारादरम्यान पॅकेज वाटप, अपक्षांना रसद, विशिष्ट समाजाच्या मतांसाठी रणनीती याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. तसेच कुंभार कुटुंबावर अन्याय झाल्याचा आरोप करत स्वीकृत नगरसेवक देण्याची मागणी समर्थकांकडून पुढे आली आहे. एकूणच जत नगरपरिषद निवडणूक चुरशीची, वादळी आणि राजकीय गणिते बदलणारी ठरली असून आता भाजप नेतृत्वाखाली सत्ता स्थापनेची अंतिम घोषणा कधी होते याकडे शहराचे लक्ष लागले आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.